Good morning. तुम्हाला म्हणते good morning.
Good morning.
इकडे बघा, पाण्याला जाळ घालत बसले त्या. चूल पेटवली, इकडं पाणी ठेवलंय.
अर्ध बघून.
हां, अर्ध पातीला पाणी ठेवले का तर थंडीमुळे लवकर तापत नाही म्हणून. तर आमची आणखीन पिल्लं झोपलेलीच आहेत, उठले नाहीत. धुकं पडलंय सकाळ सकाळ. होय, बघा ना, 7 वाजलेत आता. 7 नाही, 6:30 वाजले, 6:30. कसं आहे वातावरण? तुळशीला तर पाला ठेवला नाही शेळ्याने. यश, उठा. स्वरा, पिलू, उठ ग, उठ उठ उठ. हं? झाले, चला बाहेर चला, चला चल चली. ती आलीच. हाय सर्वांना नमस्कार. कसे सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आता ये स्वरा शाळेला गेले ती, त्यांचं आवरून घेतलं मी, स्वराचं आवरलं आणि आता म्हणलं चला रानात जावं. आता 10 वाजले ते, त्यांना आताच पाठवलं आणि घरची सगळी कामं आवरून घेतलेत. ते होते त्यावेळेस कामं आवरून घेतले सगळे. तर आता म्हणलं चला रानात जावं, म्हणून मी आता रानात चालले. आता आमच्याकडे मॅडम रॉकी कशी माझी वाट बघत बसले बघा. आणि इकडं शेळीची पिल्ली बघायच्या कशी बसलेत खॉटवर, कशी त्यांची मज्जा चालू आहे. तर आता मी शेळ्या नेऊन बांधणार आहे तिकडं रानात आणि नंतर रानात जाणार आहे का तर पाणी चालू आहे. आजचा दिवस माझा पाणी धरण्यातच जाणार आहे. राहिलेलं खुरपायचं ते मी उद्या घेणार आहे खुरपून. तर चला जाऊया आता रानात. ऊन तर जास्त झाले बरं का, 10च वाजले ते, पण ऊन तर जास्त झाले, पण जावंच लागतंय, काय पर्याय नाही. आमची रॉकी तयार असते. आता येस स्वरा नसले का नाही, माझ्याबरोबर कोण नसतं, रॉकी असते बरं का. मला तिची सवय झाली का नाही, मी कुठे बी चालले का नाही तिला घेऊन जाते आणि मी नाही बोलवलं तर तिने येते. चला, चिखल काढते पायाचा, पायाला लागलेला. रॉकी चला, हां चला. शेळ्या बांधून घेतलेत बघा. आता इथून जाऊन मला मोटर चालू करायची आणि नंतर मग पाणी धरायला चालू करायचं आहे. काल कसं रविवार असल्यामुळं मुलांना सुट्ट्या होत्या ना, त्यामुळे यश मला मदत करू लागत होता. आज कोण नाही, आज एकटीच आहे, त्यामुळे सगळं एकटीलाच बघावं लागतंय. तर चला आता मोटर चालू करते आणि नंतर मग आज पूर्ण दिवस माझा रानातच जाणार आहे, पाणी धरण्यातच. राहिलेलं खुरपायचं आहे ते उद्याच्याला घेणार आहे खुरपून. चला रॉकू.
झाली बरं का मोटर चालू. इकडे विहीर आहे. चल रानात जायचं आपल्याला. इकडे चल रॉकी, चल. पानं कमी आणि बोरं जास्त आहे ती. हे का एक इथलं घेऊया आपण. तर फायनली पाणी चालू केले बघा. इकडं चालू आहे. तर मी इकडे येऊन बसली आणि ऊन तर जास्त लागतंय बरं का, पण आता तशीच बसले इथं. काय करावं काय समजणं झाले आणि काय करमना बिन. रॉगी आली ती माझ्या मागं. तर ऊन लय लागायला लागल्यामुळे तिने बी घरी गेली. एकटीच आहे बघा आता. का कोणच नाही. आणि त्यात स्वरा माझ्याबरोबर सारखी असते रानात, तर आज स्वरा पण नाही. ते एकटे एकटे वाटायला लागले, काहीच करमना झालं या. वाळले वाळलेले तिथं रस्ता आहे, तिथेपर्यंत राहिले बघा ही पूर्ण पट्टा. तर माझा दिवस पूर्ण इथंच जाते आज. तर चला असेच नवीन नवीन व्हिडिओ जे आपले चालू आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर याला सपोर्ट करा बरं का. आणि आपल्या चॅनलला नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्रायबर करून घ्या. चला ओके, सर्वांना बाय.